वळाले तर तुम्हाला परत पलीकडच्या नवीन पुलाकडून वळसा घालून पूर्ण परत त्याच ठिकाणी यावं लागतं. किंवा जर का तुम्ही नगर रोडवरून विमाननगरला चालले तर आता वाहतूक कोंडीमुळं उजव्या बाजूला त्या चौकातून वळायला वाहनधारकांना मनाई आहे, तर त्यांना अडीचशे मीटर पुढे जाऊन उजव्या हाताला छोटंसं त्यांनी असं छत्रीसारखं हे केलेलं आहे, समजा बॅरिकेटिंग केलेलं आहे, थोडंसं एक नाही का महिरप केलेलं आहे आणि पटकन उजव्या हाताला वळणाऱ्यांनी तिथं उजव्या साईडला राहून आपलं वाहन ठेवून उजव्या बाजूने वळून परत अडीचशे मीटर परत येऊन डाव्या हाताला विमाननगरकडे जायचं आहे. हे याच्यासाठी समजावून सांगतोय की विषय येरवडा ब्रिजवरून पुढं जाण्याचा नाही आहे किंवा विमाननगर चौकातून पुढं जाऊन विमाननगरला जाण्याचा नाही आहे. फक्त उदाहरणादाखल हे सांगण्यात येत आहे की बाबा आयुष्यामध्ये अशी परिस्थिती असते की रोज आपल्या पायाखालचे डोळ्यासमोरचे रस्तेसुद्धा अचानक आपल्याला अनोळखी वाटायला लागतात, कारण का काही अडीअडचणीच्या काळात किंवा अपरिहार्यतेमुळं आप आपणास त्याच्यामध्ये केलेले समाजहिताच्या दृष्टीने केलेले बदल आपल्यापासून नाही का, जोपर्यंत आपण त्या गोष्टींना सामोरं जात नाही तोपर्यंत आपल्यापासून ते असं समजा की आपल्या दृष्टिक्षेपात नसतात किंवा दृष्टीआड असतात. तर त्या अनुषंगाने तुम्ही राजपत्राच्या बाबतीत नेट पॅक संपलं होतं, बरं झालं अनाऊन्समेंट केलेली. थोडं जरा काम जास्त असतं त्याच्यामुळं नेट लवकर संपतंय आजकाल यूट्यूबचं. आशा करतो पाच मिनिटाच्या आतच मी परत आलेलो आहे. चार्जर चार्जर आणि यस, ये आ गए हम बेडरूम में. आजचा प्रश्न आहे, श्री स्वामी समर्थ कोकण एक्सप्रेसवे आणि कोस्टल हायवेबद्दल माहिती द्या, व्हिडिओ बनवा. काय तुमच्या इकडचं एक जणांनी पाठवलं होतं मला, मॅच झालं होतं त्यांना एवढं कन्फर्म, त्या बिचाऱ्यांनी चांगलं काम केलं, पण त्यांच्याकडून अनावधानाने K M Z file loss झाली आणि मी एका एक्सप्रेसवेला मुकलो. कोकण एक्सप्रेसवे आणि कोस्टल हायवेबद्दल माहिती द्या. साहेब, तुम्ही काय प्रयत्न करा, के एम झेड फाईल असेल ना ती माझ्यापर्यंत nine three zero seven six one double six three झिरोपर्यंत पोचवायचा प्रयत्न करा. <clears throat> त्याच्यानंतर माझ्याकडे जी मूलभूत माहिती असते त्या दोन्हींमध्ये एक काय शब्द आहे यांचा, बाजीराव जाधवरांचा तुलनात्मक अभ्यास करतो आम्ही, आणि एकटा नाही आहे मी, बरेच लोक आहेत बरोबर. आणि मग त्याच्यामधून आपण यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी भूमिपुत्र आणि कष्टकरी जमीन मालक या आशयाने सदरील माहिती प्रसारित करतो.